केशर, वेलदोडा, जायफळ, ड्रायफ्रूट्स युक्त श्रीखंड घरच्या घरी टॉक करून खाण्यासारखा श्रीखंड. घरच्या घरी तयार केलेलं केशर, जायफळ, वेलचीयुक्त श्रीखंड. नमस्कार, मी शीला पाटील, shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे घरच्या घरी श्रीखंड कसं करायचं ते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 लिटर दूध घ्यायचं आणि ते तापवायचं, मंद आचेवरती तापवून घ्यायचं आणि त्याची साय त्यातच घोटून घालायचं. दूध थंड करायचं, अगदी बोटाला कोमट लागण्यासारखं झाल्यानंतर त्यामध्ये अगदी एवढंसंच दही घ्यायचं, पाव चमचा, आणि त्यामध्ये घालायचं आणि सगळ्या बाजूनी हलवून घ्यायचं. एकसारखं 2 मिनिटं हलवायचं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. 4-5 तासात छानसं घट्टसर दही लागते. आता हे झाकण लावून ठेवून द्यायचं. 5 तासानंतर अशी घट्ट दही तयार झालेलं आहे. आता याचा चक्का करण्यासाठी ह्याचा वापर करायचा. आता घरगुती श्रीखंड करताना चक्का 2 पद्धतीने करू शकतो. पांढऱ्या शुभ्र कापडामध्ये घालून वरती खुंटीला टांगून ठेवू शकतो, त्याने पाणी सगळं निघून जाते. किंवा हे असं एक मोठं पातेलं घेतलं आणि त्यावर बसेल असं हे गाळणं घेतलेलं आहे, भाजी धुवायचं गाळणं, आणि त्यावरती हे पांढरं शुभ्र कापडाने हे बांधून घ्यायचं, घट्ट असं बांधून घ्यायचं. ती पद्धत बघा, वरती या पद्धतीनं बांधून घेतलं. आता तर जे दही घट्ट लागलेलं आहे ते दही घ्यायचं आणि ते दही या कापडावरती घालायचं. हळूहळू पाणी त्यातलं निथळून जातं. या पद्धतीने पूर्ण दही यावरती घालून ठेवायचं.
यातलं पूर्ण पाणी निथळलं जातं आणि घट्ट असा चक्का तयार होतो. त्यावरती एक झाकण लावून आपण ठेवून द्यायचं. एक 4-5 तासात पूर्ण पाणी निथळून जातं. आपण जर फ्रीजमध्ये जागा असेल तर हे पातेलं तसंच फ्रीजमध्ये ठेवू शकतो, नाहीतर वरती ठेवलं तरी चालेल. फ्रीजमध्ये ठेवल्यावर त्याचा आंबटपणा येणार नाही, एवढं व्यवस्थित होतं ते दही. फ्रीजमध्ये जागा नसेल तर वरती एक झाकण लावून ठेवून द्यायचं. 1-2 तासानंतर परत दही थोडंसं हलवायचं, म्हणजे जरी पाणी राहिलं असेल ते सगळं गळायला लागतं आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. थोड्या थोड्या वेळानंतर तयार होत असलेला चक्का असं हलवायचा, त्यामुळे जे ते पाणी तयार झालेलं असतंय ते निघून जायला मदत होते आणि घट्ट चक्का तयार होऊ लागतो. या प्रकारे घट्ट चक्का तयार झाला आणि त्यातलं हे पाणी सगळं खाली निघून गेलंय. हा चक्का आता आपण मोजून घ्यायचा. 5 तासानंतर असा घट्टसर चक्का तयार झालाय, त्यातलं पाणी सगळं निघून गेलंय. हा चक्का आता मोजून घ्यायचा. जेवढं चक्का असेल तेवढंच साखर घ्यायचं, त्यातलं थोडंसंच कमी करायचं. ज्यांना गोड आवडत असेल त्यांनी तेवढंच साखर घ्यायचं आणि ज्यांना नाही आवडत त्यातलं ते कमी करू शकतं. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता हा चक्का मोजून घ्यायचा. हा चक्का आपण मोजून घेतोय. जेवढा चक्का असेल तेवढं साखर घ्यायचं आहे. आता आपला हे 1.25 कप चक्का तयार झालेला आहे, त्यामुळे आपण 1.25 कप साखर घ्यायचं. ज्यांना आवडत नसेल त्यांनी थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. आणि हे जे चक्का आहे ते आपण गाळून घ्यायचं. असं गाळणे घ्यायचं, एक भांडं घ्यायचं खाली आणि गाळून घ्यायचं, म्हणजे छान मऊ असं चक्का तयार होऊन येतो. गाळून घेतल्यानंतर असा मऊ चक्का तयार झालाय. आता आपण त्यामध्ये साखर घालायचं. मोठंच साखर घ्यायचं, नेहमी आपण चहाला वगैरे वापरतो तेच साखर. मी इथं 1 कप आणि वरती थोडंसं 1.25 कप आपलं चक्का असल्यामुळं 1 कप आणि वरती अगदी थोडंसं घ्यायचं, हे एवढं एवढं साखर घालायचं आणि एकसारखं हलवून झाकण लावून ठेवून द्यायचं. साखर घातल्यानंतर हे या प्रकारचं मिश्रण तयार झालं. आता त्या साखरेला त्या चक्कामध्ये मुरू द्यायचं. एक 5-7 तास झाकण लावून ठेवलं की छान होतं. आता झाकण लावून ठेवू आपण. हे 5-6 तास हे झाकण लावून हे मिश्रण ठेवून द्यायचं.
एक 6 तासानंतर साखर पूर्ण विरघळलं गेलं चक्कामध्ये आणि अशी छानशी पेस्ट तयार झाली. आपल्याला जर श्रीखंड लगेच घ्यायचं असेल, तयार करून घ्यायचं असेल तर आपण त्यामध्ये पिठी साखर घालू शकतो, पण साखर चक्कामध्ये विरघळून जी चव येते ती पिठी साखर घालून इतकी छान येत नाही. त्यामुळं साखर त्यामध्ये हळूवार मुरू द्यायचं. एक 5-6 तासात खूप छान मुरतं ते आणि त्याची चव असली येते एकदमच. एक 4 चमचे गरम दूध घेतलं मी आणि त्यामध्ये केशराचे 7-8 काड्या घालून ठेवल्या आणि थोडा वेळ ते थंड झाल्यानंतर ते हे तयार झालं. हे तयार झालेलं मिश्रण आपण चक्कामध्ये घालायचं. वेलची पूड आणि जायफळ, जायफळ ताजं ताजंच किसून घ्यायचं म्हणजे त्याची चव छान येते. आपल्याला कुठल्या फ्लेवरचं हवं असेल त्यानुसार यामध्ये ॲड करू शकतो. आपल्याला जर क्रीम हवं असेल तर घरचं क्रीम मिक्सरला फेटून घ्यायचं, ते यामध्ये घालायचं, किंवा ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ड्रायफ्रूट्स घालू शकतो. आपल्या कुठल्या फ्लेवरचं हवं असेल ते ह्या बेसिक श्रीखंडामध्ये घालून आपण ते करू शकतो. असं मस्त असं श्रीखंड तयार झालं आणि हे आता आपण सर्व करू शकतो मस्तच. अशा प्रकारे घरच्या घरी आपण केशर, जायफळ आणि वेलचीयुक्त श्रीखंड करू शकतो. फक्त ज्या दिवशी खायचं असेल त्याच्या आधीच्या दिवसापासूनची आपली तयारी करावी लागते, पण त्याची चव अफलातून असते. घरच्या घरी श्रीखंडाची चव खरीच छान असते. हे तयार झालेलं मिश्रण आपण आता फ्रीजमध्ये ठेवायचं आणि टॉक करून खाण्यात काय मजा असते ती तुम्ही स्वतः करूनच बघाल, करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. केशर, वेलदोडा, जायफळ, ड्रायफ्रूट्सयुक्त श्रीखंड, घरच्या घरी टॉक करून खाण्यासारखा श्रीखंड.